श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्री रुक्मिणी पांडुरंगाभ्यां नमः. आम्हीही तेथ स्नानदान पितृतर्पण देवतार्चन करू ब्राह्मण पूजन जे संपन्न श्रुती शास्त्री. तेथे जाऊन आम्ही स्नान दानादिक, पितृतर्पण, देवतार्चन आणि वेदशास्त्र संपन्न ब्राह्मणांचे पूजन करू. नाना परींची पक्वान्ने गुणाधिक्ये मिष्टान्ने देवा ब्राह्मणांसी भोजने नाना दाने विधानोक्त. अनेक प्रकारची मिष्टान्ने आणि पक्वान्ने करून देव ब्राह्मणांना भोजन घालू आणि विधियुक्त विविध दाने देऊ. श्रद्धेचे नी नेटे पाटे पाहुनी दान पात्रे चोखटे दान द्यावे गोमटे भूसी वोलटे जेवी बीज. भिजलेल्या जमिनीत जसे बीज पेरावे तसे उत्तम सत्पात्र पाहून श्रद्धायुक्त सुंदर दान द्यावे. ब्राह्मणाचे मुख ते क्षेत्र पालविये पेढी वीण पवित्र ऐसे पाहुनी सुक्षेत्र दाने विचित्र पेरावी. ब्राह्मणाचे मुख हे पाने आणि बुंधा यांनी रहित असे पवित्र शेत आहे. असे सत्पात्र रूप शेत पाहून विविध दानरूपी बीजांची पेरणी करावी. विनिततेची सेल वोल श्रद्धेचे चाडे निर्मळ शमदमादी बैल सबळ ते तत्काळ झुंपोनी. ऐशिया वोजा परी बीज पेरिलिया क्षेत्री पीक पिकेल घुमरी पुरुषार्थचारी लगटोनी. त्या पिकाचे नी सबळे पापे तरोनी पै सकळे जेवी नावेचे निबळे समुद्र जळे तरी जेती. नम्रपणाची सुपीक जमीन श्रद्धा हीच धान्य पेरण्याची आवते. शमदम या बलवान बैलांची जोडी सत्वर नांगराला जुंपून आणि अशी मशागत करून बीज पेरलेल्या जमिनीत जोराने पीक येते आणि त्यात चारी पुरुषार्थ हाती लागतात. नौकेने जसा समुद्र तरता येतो तसे या पिकाच्या सामर्थ्याने सर्व पापांना तरून जाता येते.
शुक म्हणे कौरवनंदना, ऐके परीक्षिती सज्ञाना, कृष्णे दिधली अनुज्ञा तीर्थविधाना प्रभासा. यादव उठिले गाढे, रथी जुंपिले जी घोडे, येर धावती येरांपुढे, चहूकडे लगबग. शुकाचार्य म्हणाले, हे कुरुवंशातील ज्ञानी परीक्षिती राजा, ऐक. कृष्णाने प्रभास तीर्थ विधी करण्याची आज्ञा देताच यादव गडबडीने उठले. त्यांनी रथाला घोडे जुंपले आणि ते एकापुढे एक धावू लागले. अशी चहूकडे गडबड उडाली. थोर वीरांचे बोभाट, गजरथांचे घडघडाट, द्वारके माझी न फुटे वाट, प्रयाण उद्भट प्रभासासी. त्या वीरांनी मोठा गोंगाट केला. हत्तीचा आणि रथांचा घडघडाट सुरू झाला. द्वारकेमध्ये वाट मिळेनाशी झाली. प्रभासाला जाण्याची अशी गर्दी उडाली. हडबडली देखोनी द्वारावती, ऐकराया परीक्षिती, उद्धवास आठवले चित्ती, कृष्णवदंती देवांसी. द्वारका गजबजून गेलेली पाहून हे परीक्षिती राजा, आजपासूनच मी कुळनाशाचा मुहूर्त केला आहे हे श्रीकृष्णाचे देवाशी झालेले भाषण उद्धवाला आठवले. कुळनाशासी त्वरित आजीपासुनी सुमुहूर्त, तोची देवे प्रस्तुत कार्यार्थ निश्चित मांडिला. खरोखर तेच कार्य आता देवाने आरंभिले आहे. उद्धव कृष्णासवे संतत, कृष्णानुमते तो वर्तत, सुरसंवाद निश्चित होता श्रुत तयासी. उद्धव नेहमी कृष्णाबरोबर असे. तो कृष्णाच्या सांगण्याप्रमाणे वागत असे. त्यामुळे देवांशी झालेला त्याचा संवाद त्याने ऐकला होता. असता येथ कृष्णनाथ, द्वारके माझी अति उत्पात, उठिले ते मनोगत, जाण निश्चित कृष्णाचे. कृष्णनाथ द्वारकेत राहत असून ज्या अर्थी अशी दुश्चिन्हे होत आहेत त्या अर्थी कृष्णाचीच तशी इच्छा आहे. यादव नेऊनी प्रभासासी, अर्धक्षणे नाशिल यांसी, जावया निज धामासी, ऋषिकेशी उद्यत.
यादवांना प्रभासाला नेऊन तेथे एका क्षणात तो त्यांचा नाश करील, कारण भगवंत स्वधामाला जाण्यास उत्सुक झाला आहे. म्हणाल का नेले इतुके दुरी, नाशू न करीच द्वारकापुरी, तरी तो सर्वज्ञ श्रीहरी सूत्रधारी जाणता. पण त्याने त्यांना इतके दूर कशाला नेले, द्वारकेतच नाश का नाही केला असे जर म्हणशील तर जाणता भगवंत सर्वज्ञ आणि जगाचा सूत्रधार आहे. यादव देवांश निश्चिती, सातवी पुरी द्वारावती, येथ निमाल्या सायुज्य मुक्ती, हे जाणोनी श्रीपती न नाशी. यादव हे निश्चयाने देवांचे अंश आहेत. द्वारका सातवे नगर आहे. येथे देह पडल्यास सायुज्य मुक्ती मिळते हे जाणून श्रीपतीने त्यांचा नाश येथे केला नाही. यासी आहे पदाभिमान, द्वारके माझी न घडे निधन, हे जाणोनी जगज्जीवन, करवी प्रयाण प्रभासासी. यांना आपापल्या देवपदांचा अभिमान आहे, तेव्हा त्यांचे द्वारकेतच मरण उचित नाही हे जाणून जगज्जीवन त्यांना प्रभास तीर्थास पाठवित आहे. ब्रह्मशापाचे मूळ देखा, प्रभासासी निघाली ते येरिका, हे कळले से यदुनायका, तेथ सकळिका धाडिले. ब्रह्मशापाचे जे मूळ ते प्रभासामध्ये लव्हाळ्याच्या रूपाने उगवले आहे हे यदुनायकाला कळले होते, म्हणून त्याने तेथे सर्वांना पाठवले. स्वकुळग्रासोनी श्रीपती, निघेल निज धामा प्रती, हे जाणोनी उद्धव चित्ती, बहुता रीती कळवळला. श्रीपती स्वकुळाचा नाश करून स्वधामास जावयास निघेल हे जाणून उद्धव मनात फार खिन्न झाला. बाष्पे कंठ निरोधला, नेत्री अश्रूंचा पूर लोटला, स्वेदू स्वांगी चालिला, हृदयी दाटला हुंदका. त्याचा कंठ दाटून आला, डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या, सर्वांगाला दरदरून घाम सुटला आणि हृदय हुंदक्यांनी भरून आले. कृष्णवियोग अर्धक्षण, तेणे निघोपाहे प्राण, विसरला कार्य आठवण, कृष्णवदन निरीक्षी. क्षणभर जरी कृष्णवियोग झाला तरी त्याला प्राण निघून जातोसा वाटतो. तो आपल्या कार्याची आठवण विसरतो आणि कृष्णमुखाकडे पाहू लागतो.
वियोग प्राप्तीचे बाण प्रबळ, हृदयी रुतले अतिसबळ, बुद्धी धैर्येसी होती विकळ, जीवी तळमळ लागली. त्याच्या वियोगाचे प्रबळ बाण हृदयात जोराने रुततात, त्यामुळे बुद्धी आणि धैर्य कुंठित होऊन त्याच्या जीवाला तळमळ लागते. एकांत देखोनी श्रीकृष्णासी, धावोनी लागला पायांसी, मिठी घालोनी चरणेसी, उकसा बुकसी स्फुंदत. म्हणून श्रीकृष्णाला एकांतात पाहून उद्धवाने धावत येऊन त्याचे पाय धरले आणि तो त्याच्या चरणाला मिठी मारून मोठमोठ्याने स्फुंदून रडू लागला. जो जगाचा नियंता, त्या काळाचा कृष्ण कळिता, त्याचे चरणी ठेवूनी माथा, विनीतता बोलतू. सर्व जगाचा नियंता असा जो काळ, त्याचाही नियामक अशा कृष्णाच्या चरणांवर मस्तक ठेवून नम्रतेने बोलू लागला. श्रीराम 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 श्रीराम. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.